असू दे.
तुम्ही पण जावा त्याच्यावर.
काटे लागतील.
अरे वडा जरा फोन. हा, मी सांगतो आता आता हटकवू नका, आता थांबा. हा,
खाली उतरू नको.
तुम्ही मागव हा आकाराला की हे करा.
उतरू नको.
नको आता नको, थांब थांबा थांबा.
आला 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 आला.
ए, आला बाबा, या वडा या तुम्ही, या वडा या. ए, कुठल्या रशीवर जातो बघा, अजून मला दिसत नाही.
येतोय आता, येतोय.
हं?
आला आला.
बाजूला बाजूला.
झाडाचा व्हिडिओ.
काप.
ते येत नाही सर रे. नाही मेलं. नाही ते काय ताट टीचा साल धर हे पर्यंत धरा. बस खाली, खाली बस. तुला डिसान जाग हे काढून देता डिसा गर खायला बरे. त्याच्यात बिया टाक. दुसरं कुठं बबली कुठे गेलं?
भाईलोग, आज आपण दुपारीच बाहेर पडलोय कारण आपल्याला आज जायचं आहे पोहायला. तर तीन बाईक घेऊन टोटल आठ जण आपण चाललोय. आणि हा आमचा डिंगणी रोडला मिळणारा हा गावचा रोड आहे. आता आपण डिंगणी रोडला पोचू. डिंगणी रोडला गेल्याच्या नंतर हा आमचा साखरकोण स्टॉप लागतो. राज, रोहन, सागर, सोनू, जयेश मुंडेकर, गौरव पंडित आणि मी. आता आम्ही सीमेवर आलो आहे आणि डिंगणी रोडला गाड्यांचं प्रमाण वाढलं आहे, कारण इथून गणपतीपुळ्याला शॉर्टकट पण आहे आणि सी एन जीसुद्धा पंप पाच किलोमीटर अंतरावर आहे.
हा जो पाईप टाकलेला आहे हे सी एन जी पाईपलाईनचं काम चालू आहे. दुपारचे दोन वाजलेत आणि आता आपण शास्त्री नदीच्या पुलावर पोचलोय. हा पाटी तुम्ही बघितलात तर मुंबई गोवा हायवेचा जो ब्रिज नवीन झालाय आणि इकडे डावीकडे आपण कसबा, त्याच्यानंतर कर्णेश्वर, संभाजी महाराजांचं स्मारक, सरदेसाई सरदेसाईंचा वाडा, अशा प्रकारच्या ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या कसबा गावाला लाभलेल्या आहेत आणि आपण थोड्याच वेळात कसबा गावात पोचणार आहोत. हा जो रोड आहे तो निमुळता आहे, पण पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला हे कसबा हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज दिसतं. पूर्वी आमच्याकडे बरेचसे मुलं या कॉलेजला जायचे. मेले आमचे सर आहेत ते बंद करतात ते. त्यांना जमत नाही, गावी राहिलेले आहेत ना ते.
आमच्या कंपनी छोटी जमीन मध्ये पोलीस प्लांट सगळे गार उपटवून टाकतात,
काय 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 करतात?
गारटावून टाकतात.
हा मित्रांनो, आपण कसबा गावात पोचलो आहे. हे आहे संभाजी महाराजांचं स्मारक आणि पुढे समोर गेल्याच्या नंतर कर्णेश्वर मंदिर, तसेच डाव्या बाजूला स्तंभाच्या इथे सरदेसाईंचा वाडा सुद्धा आहे आणि तुम्ही इथे भेट देऊ शकता. इथे डाव्या बाजूला हा स्तंभ लागतो आणि इथून आतमध्ये सरदेसाईंचा वाडा आहे. पुढे गेल्याच्या नंतर उजव्या बाजूला कर्णेश्वराचं मंदिर आहे. आता काम चालू आहे. हा शॉर्टकट आहे, आपण जिथे पोहायला चाललोय तिकडे जायला. पाटी पाटी तिकडे ते बघा, स्तंभ लावलेला आहे बघा. संभाजी महाराजांचा छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून बरीचशी लोक आणि पर्यटक कसबा गावाला भेट देतात. सरदेसाईंचा वाडा असेल, त्याच्यानंतर संभाजी स्मारक असेल, त्याचबरोबर पाच पांडवांनी बांधलेलं जे कर्णेश्वर मंदिर आहे, अशा ऐतिहासिक वास्तूंना भेट देतात.
ते दुरुस्ती करतात. जुनी बनवते तरी पण ह्याचं केला नाही वाटतं उघड सिमेंटने काम.
पाडत नाही आहेत ना, दुरुस्त
तुम्ही उजव्या बाजूला बघितलात तर कर्णेश्वर मंदिराचं काम चालू आहे.
तो गेट
हे कर्णेश्वर मंदिर आपल्याला दिसतंय आणि आपण सरळ जाणार आहोत.
सिमेंट हे पहिलं आटत आहे.
पुढे जो रोड कसब्यातून आतमध्ये जातो, आतमध्ये बरीचशी गावं आहेत, तर आपण पुढे जाऊया.
काय कारण खालती गेला
मुंबई पूजा आहे वाटतं, पूजा आहे
सगळीकडे पूजा चालू आहे सगळीकडे.
कणसवण्यात.
इकडे पण का
इथं थांबूया की?
कुठे थांबूया?
हे बघ इथं जय श्री महाकाल लिहिलंय बघ. मला काढ एक फोटो त्या मोबाईल मध्ये. येईल काय फोटो? मला वाटते काळा येईल. मित्रांनो, ही अलकनंदा नदी आहे आणि इथे दोन नद्यांचा संगम झाला आहे आणि पाठीमागं बघितलात तर संगमेश्वर हे मंदिर आहे. मित्रांनो, पुढे सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि इकडे बरीचशी गावं आहेत. आपण सगळ्या गावात काय गेलेलो नाही, पण फणसवणे, त्याच्यानंतर शृंगारपूर, कातुर्डी, उमरे, अजून बरीचशी गावं आहेत. तिवरे, प्रचितगड, नायरी अशी बरीचशी गावं आपल्याला कसब्यातून आतमध्ये बघायला मिळतात. आपल्याला डाव्या बाजूला हा जो ब्रिज पार करून डाव्या बाजूला जायचं आहे. आंबे हो,
आंबे सुटलं माझ्या तोंडाला. जरा आंबेच खायला नाही आणि कोकणातलं
लग्न आहे की काय? देवाला गेलेलं असतं. लग्न आहे.
गर्दी एवढी आहे आणि आतमध्ये कसं आलंय पोहायला. हे कुठे मग मजा येईल.
आलेच पोरं आहेत वाटतं.
चला, आपल्या पुढे कोणी रे नंबर लावला? सागरदा तुझी उडी मारायची आहे तू? मला अजून आठवण त्या व्हिडिओ होत्या माझ्याकडे रे.
कुठली?
अरे कशी पण उडी हाफ कंजा
हे Siri, open your sunroof.
संदर्भ.
आम्ही गाडीवर बोललो सनरूफ लगेच ओपन होईल.
तर आपण आता कारभाटल्यात आलोय आणि आता पे पेवायला जाऊया पोहायला.
गोळ्यासाठी आणि चला खाली.
मी तिथं मेला मागं हलत काढणी होती, जेवण आले नसतं मेलं.
हा ते बोललो हळद आणि
कुठं हळद काढणी आहे आज? कोणवार?
मग तिथं बा आपल्याला काय
सोमवार.
हालत का
रे,
लग्न असेल लग्न.
नसेल मेला, काय बघणे बिगणे असेल
काय काय असून दे.
म्हणून भरलं काय. ते आता तेवढे ते त्या दोन ठेवा, तीन नंतर ताण लागेल.
लक्ष बिक्ष देऊ नको आपलं प्लीज.
यश गाणं लाव तुझं.
बॉटल आणलं. अबे इथं गाडी येत होती, इथं झाडा
पप्पा नुनू.
काय काय चौदा पंधरा किलोमीटर पोहायला एवढ्या लांब काय ऐकलं, गाडी जाते वाटते पाणी. पार्टी गिर्टी असेल तर जेवायला जाऊया आपण.
तर मित्रांनो आज आपण अंतरवलीमध्ये आलेलो आहोत. कसब्याच्या इथून आतमध्ये जिथे संभाजी महाराजांना पकडलं होतं तिथून आतमध्ये दहा किलोमीटर गाव आहे. तर आता आपण पोहण्यासाठी आलेलो आहे. आता मे महिना चालू आहे तरी पण इथे बघितलात तर पाणी आहे भरपूर. आणि आज आपण पोहण्याच्या मे महिन्याच्या गरम उन्हाळ्यात थंड पाण्यात पोहण्याचा आनंद घेऊया. नदीत पाणी दीड पुरुष तरी खोल असेल. उन्हाळ्यात एवढे नदीला पाणी आहे तर पावसाळ्यात तुम्ही बघायला नको. इथे पावसाळ्यात एंट्री नसावी, कारण पावसाळ्यात ज्या कोकणातल्या नद्या आहेत त्या तीव्र गतीने वाहतात आणि उतार असतो, त्याच्यामुळं डोंगर रांगातून बुडण्याची शक्यता कमी असते पण वाहून जाण्याची शक्यता जास्त असते.
खोला इथं
हा गांड काळा दिसतोय, मार लवकर.
अरे कॅमेरा रोल आहे. हा हा केलीच मार भेंच तिकडे आहे.
आपटला बघ.
पडलास ना पाय बी.
ही गाडी लाव.
ठीक आहे, तिथे आहे ते लाव जा.
लाकड गाणीच नाही.
अरे मारा लवकर लावड्यानं.
हा मालो.
ए मामा काढलीस काय?
हा
गोटे दुखायला लागले.
मार हवंय.
मार त्याच्या डोक्यावर.
अभयची गाण फाटली. अभय अभय नको, अभय नको, गोटे दुखतात, अभय नको. मामा थांब, मामा स्लो मध्ये काढायची थांब आलो.
थांब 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 हा मार.
अभय नको.
नाही रे, जा- जास्त नाही, पण नाही पाय लागतो,
अरे इतना नहीं है रे, इधर है. अरे
पाय लागतो. त्यात पण दीपक गुडगुड गुड यायचा रिसॉर्ट मध्ये गुडगुड गुडगुड. काय चल
ए मामा स्लो मध्ये काढ, स्लो मध्ये.
मार लवकर, मला पण आंघोळ करायची आहे.
आणि बाहेर येई पण चालू ठेव व्हिडिओ. चालू उडी मारू.
हा
मार मार
तिथं ठेव ना,
परश्या.
पडणार नाही आता ठेव. नाही इथं इथं ठेव ना.
जरा फ्रीज खिडकी पडलं तर पुढे जाणार. अबे इथं ठेव. काय भीती वाटते. बारा गेलं की
ए पाय पोचतो काय?
म्हणजे चड्डी, अरे चड्डी घेऊन आलो तर राहिली वरती.
गेल्यावर कोण बाजू पडणार आहे तर?
ए पप्पाला फोन करता पहिला. ए
ए रोहन, ए रोहन चड्डी आणलीस काय?
कोणी मी जा काढ जा.
तुझ्या गाडी होती.
प्रसन्न वगैरे चालू आहे.
गौरव मार उलटी. नको.
ए आता ब्लूटूथचं नाव काय या?
हा.
ए गौरवदा
हे फोटो काढतो लगेच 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 आता मी फ्री आहे तेव्हा.
नाही नाही तुला नाही जमत.
अभय मार.
जमलो जमलो राम. दमलाय तेवढाच का लढा गाड्या बघतोय.
जेवण बनत यांचं. काय आहे?
नाही रे, काय चिकन आहे वाटतं काय?
ए किरणदा. गौरव टाक उडी.
जाऊ का आता? हा.
ए घोरप्या, ए माधू कातकरी, भेटलं काय रे? भेटले?